ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या परिसरामध्ये फायटर जेटमधनं पडून जमिनीमध्ये 7 फुटांवरती रुतून बसलेला जिवंत बॉम्ब लष्कराकडनं निकामी करण्यात आलाय. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी लष्करी अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये हा बॉम्ब निकामी करण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनांची दखल घेत लष्कराकडनं 1 मे रोजी हा बॉम्ब निकामी करण्यात आला. वरवंडी येथे फायटर विमानामधनं हा बॉम्ब पडून जमिनीमध्ये रुतल्यानं शेतकऱ्यांच्या जलवाहिन्या फुटल्या होत्या. त्यामुळे शेतामधील पिकं जळण्याची देखील वेळ आली होती. 7 दिवस उलटून देखील बॉम्ब हटवण्यासंदर्भात काहीही कारवाई झाली नव्हती. खासदार निलेश लंके यांनी ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी स्टेशन कमांडर आणि लष्करी अधिकाऱ्यांच्या समवेत पार पडलेल्या बैठकीत हा बॉम्ब निकामी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते आणि या बैठकीत नागरिकांना देखील सहभागी करून घेण्यात आलं होतं. सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यावश्यक त्या उपाययोजना करण्याचे यावेळी मान्य करण्यात आलं होतं. 1 मे रोजी लष्करी तज्ज्ञांच्या पथकानं हा जिवंत बॉम्ब सुरक्षितपणे काढून तो आपल्या ताब्यात घेतला. हा बॉम्ब निकामी असल्याची माहिती स्टेशन कमांडर यांनी खासदार लंके यांना दिली. हा बॉम्ब निकामी करण्यात आल्यानं परिसरामधील शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. एक संभाव्य आपत्ती टळली आहे. या घटनेनंतर लष्करी हद्दीमधील समस्या, शैक्षणिक गरजा आणि मंदिर विकास आदी प्रश्नांवर देखील लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे. विनोद गायकवाड, c 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.